नमस्कार मित्रांनो, मी केदार आपल्या Keds Technology या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, या दोन हजार चोवीस पंचवीस सत्रातील Degree Certificate म्हणजेच convocation चे फॉर्म सुटलेले आहेत. त्याची फी किती आहे, फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट काय लागणार आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला तर मग आपण आपला आपला व्हिडिओ सुरू करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन होऊन तुम्ही तिथे ते विचारू शकता. तर आता चला सुरू करूया आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक जुलैला फॉर्म सुटलेले आहेत. एक ते एकतीस जुलैपर्यंत इन प्रेझेन्स फी पाचशे रुपये असणार आहे आणि बाय पोस्ट फी सहाशे रुपये असणार आहे. आता इन प्रेझेन्स म्हणजे काय, तर इन प्रेझेन्स म्हणजे तुम्ही स्वतः तिथे जाऊन घेणे, युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन तुम्ही Degree Certificate घेऊ शकता. आणि बाय पोस्ट म्हणजे काय, तर बाय पोस्ट म्हणजे स्पीड पोस्टद्वारे तुम्हाला तुमच्या घरी Degree Certificate तिथे पोच केले जाते. आता जे स्टुडंट जवळ असतील तर ते तिथे जाऊन घेऊ शकतील, पण जे स्टुडंट लांब आहेत ते स्पीड पोस्टद्वारे सुद्धा ऑनलाईन Degree Certificate घरी मागवू शकतील. तर आता एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत इन प्रेझेन्स फी सातशे रुपये आहे आणि स्पीड पोस्टची फी मागवले तर आठशे रुपये आहे. त्यानंतर आता खाली अजून फॉर्म भरायला जर लेट केला तुम्ही तर सोळा ऑगस्ट नंतर फी तुम्हाला सतराशे रुपये असणार आहे इन प्रेझेन्ससाठी आणि स्पीड पोस्टसाठी अठराशे रुपये फी असणार आहे एकतीस ऑगस्टपर्यंत. त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही आहे. तर अशा प्रकारे डिग्री सर्टिफिकेटचे फॉर्म तुम्ही भरायचे आहेत. तर आता एकतीस ऑगस्ट नंतर जर तुम्हाला Degree Certificate पाहिजे असेल तर ते अर्जंट डिग्री सर्टिफिकेटमध्ये येतं, त्याची फी साडेपाच हजार रुपये आहे. तर आता फॉर्म कसा भरायचा हे आपण बघूया. त्यासाठी तुम्हाला युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे वेब ॲपमध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक करून आत आल्यानंतर तुम्हाला इथे स्टुडंट पोर्टलवर यायचं आहे. स्टुडंट पोर्टल ओपन केल्यावर तुम्हाला खाली convocation पोर्टल ओपन करायचं आहे. ते ओपन केल्यावर तुम्हाला पहिली लिंक दिसेल, ती तुम्हाला ओपन करायची आहे, किंवा याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकता. आता ती ओपन केल्यावर तुम्हाला लॉग इनचे पेज दिसेल, त्यामध्ये तुम्हाला न्यू स्टुडंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे आणि ते ओपन झाल्यावर इथे तुम्हाला सिलेक्ट टाईपमध्ये तुम्हाला तीन ऑप्शन दिलेले आहेत. ज्यांचे कॉलेज ॲटोनॉमस आहेत त्यांनी तो ऑप्शन सिलेक्ट करा, पी एच डी एम फिलच्या स्टुडंटनी त्यांचा तो ऑप्शन सिलेक्ट करा आणि बाकीचे जे असतील त्यांनी shivaji university ऑप्शन सिलेक्ट करा. आणि जर तुम्हाला तुमचे कॉलेज ऑटोनॉमस आहे की नाही हे माहीत नसेल तर तो ऑप्शन सिलेक्ट करा. त्यामध्ये तुमचं खाली कॉलेजचे नाव आहेत का ते चेक करा, तर असेल तर तो सिलेक्ट करा, नसेल तर तुम्ही shivaji university सिलेक्ट करा.
त्यानंतर तुम्हाला खाली तुमचा पेरा नंबर टाकायचा आहे आणि व्ह्यू डेटावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचे नाव खाली दिसेल, ते चेक करा आणि खाली सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या ईमेल I D इथे एंटर करून मग त्यानंतर तुम्हाला मेलवर एक ओ टी पी येईल, तो इथे तुम्हाला तो एंटर करायचा आहे. त्यानंतर आता ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला इथे एक पासवर्ड टाकायचा आहे आणि कन्फर्म पासवर्डमध्ये पण तोच टाकून तुम्हाला सबमिट करायचा आहे. पासवर्ड अल्फान्यूमरिक टाकायचा आहे आणि आता ओके करून इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता इथे लॉग इन केल्यावर तुमची सगळी डिटेल्स दिसेल, ती चेक करा आणि खाली ॲड्रेसमध्ये तुमचा चेंज असेल तर सध्याचा ॲड्रेस इथे टाका, जर नसेल तर तो अनचेक करा. म्हणजेच तुम्हाला ज्या ॲड्रेसवर degree certificate मागवायचे आहे तो इथे चेक करून टाका आणि खाली सेव्ह करा आणि येस करा, ओके करा. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म ओपन करा, साईडला इथे क्लिक करून. तो ओपन झाल्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन्स दिसतील, रेग्युलर, प्रोव्हिजनल आणि अर्जंट. अर्जंटची फी साडेपाच हजार रुपये आहे, पण आपल्याला इथे रेग्युलरला अप्लाय करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे व्ह्यू करायचं आहे. व्ह्यू केल्यावर एक पेज ओपन होईल, ते हवं तर वाचा, नसेल तर I agree करा. त्यानंतर इथे तुम्हाला तीन ऑप्शन्स दिलेले आहेत, तुमच्या कॉलेजनुसार तो सिलेक्ट करा आणि सबमिट करा. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा पेरा नंबर टाकायचा आहे आणि व्ह्यू डेटावर क्लिक करायचं आहे. तर आता इथे बघू शकता मी इथं ऑलरेडी अप्लाय केलेला आहे दोन वर्षापूर्वी, सो त्यामुळे आता मी डबल अप्लाय नाही करू शकत. पण मी तुम्हाला व्ह्यू डेटा केल्यावर तुमची सगळी माहिती दिसेल, ती चेक करा. काही माहिती त्यात दिसत नसेल तर ती भरा आणि I agree करा आणि त्यानंतर खाली तुमचा वीस के बी साईज असलेला फोटो इथे अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची फी दिसेल, त्याच्या खाली तुम्हाला पे नावचे बटन असेल त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुम्हाला मेक पेमेंटचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा आणि त्यानुसार नंतर तुम्ही तिथे पेमेंट करा. तुम्ही गुगल पे, फोनपेचा ऑप्शन जो तुम्हाला बेटर वाटेल तो तिथे तुम्ही यूज करून पेमेंट करा. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे पेमेंट रिसिप्ट डाउनलोड करायचा ऑप्शन दिसेल, तर तिथं तुम्ही क्लिक करून तो पेमेंट रिसिप्ट डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला पेमेंट करताना काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही ग्रॅव्हन्सला सुद्धा अप्लाय करू शकता, किंवा जर रिसिप्ट दिसत नसेल, पेमेंट सक्सेसफुल झाला असेल तर तुम्ही पुन्हा एकदा लॉग आउट करा आणि त्यानंतर लॉग इन करून तुम्ही चेक करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आपला डिग्री सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायचा आहे. जर कोणाला फॉर्म भरून हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि तिथे तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकता, तुम्हाला तुम रिप्लाय दिला जाईल. किंवा तुम्हाला काही डाऊट असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत अशाच अपडेट्स पाहण्यासाठी. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करा. धन्यवाद.